अचानक पाहुणे येतात, पटकन काय करायचं सुचत नाही किंवा उद्या सकाळी उठून डोशांचा प्लॅन केलाय पण डाळ तांदूळ भिजत घालायचंच विसरून गेले. तर अशा वेळेस मस्त दहा मिनिटांच्या दहा ते पंधरा मिनिटांच्या आत हा कुरकुरीत डोसा तयार होतो. परफेक्ट मार्केटमध्ये मिळतो ना, मार्केट स्टाईल, एकदम कुरकुरीत पण हलकासा मऊ, जाळीदार. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. एट मिलियन झालेले आहे, आता लवकरच आपल्याला दहा मिलियनचा टप्पा पार करायचा आहे, फटाफट करायचा आहे, तर पटकन सबस्क्राईब करा. तर हा इन्स्टंट डोसा तयार करण्यासाठी आपल्याला प्रमाण अगदी अचूक हवं, जरी इन्स्टंट असला तरी. बरं, यामध्ये आपण सोडा किंवा इनो वगैरे न घालता करणार आहोत, अगदी तरी जाळीदार होतो.
सुट्ट्या संपल्या, शाळा सुरू झाल्या आणि आपलं मधुराज रेसिपीचं उत्तम क्वालिटीचा स्टेनलेस स्टीलचा स्कूल टिफिन आम्ही लॉन्च केला आहे. Madhuraj recipe club dot com वरून खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर दिलाच आहे की.
दीड कप तांदूळ घ्यायचे. आता हा आहे ना सुरती कोलम मी घेतलाय. सुरती कोलमऐवजी सोना मसुरी किंवा जो कुठला तांदूळ घरात उपलब्ध असेल तो वापरा. इंद्रायणी वगैरे म्हणजे जे चिकट शिजतात भात ते नको. बासमती घेऊ शकता, बासमती तुकडा घेऊ शकता, सोना मसुरी घेऊ शकता, सुरती कोलम किंवा रेशनचा तांदूळ सगळ्यात बेस्ट. आता दीड कप तांदूळ आहे तर त्यामध्ये अर्धा कप आपण उडदाची डाळ घेतो, अर्धा कपच पोहे. पण तो खाताना आहे ना हलकासा अलवार मऊ पण होतो, सॉफ्टनेस त्याला जो लागतो ना तो या पोह्यांमुळे मिळतो, पण कुरकुरीतही होतो. आणि एक टेबलस्पून चणा डाळ. आता हे छान मिसळायचं आणि पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं तीन ते चार वेळा. हे सगळं स्वच्छ धुवून झालं, यामध्ये अर्धा कप दही घालूयात, एक चमचा साखर देखील घालायची. साखरेमुळे डोशाला छानसा एकसारखा सोनेरी रंग यायला मदत होते. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करूया. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आणि आता डोशासाठी करतोय त्यामुळे एकदम बारीक दळून घ्यायचं. हेच पीठ वापरून तुम्ही इडली देखील करू शकता. इडली करायची असेल तर थोडंसं रवाळ दळा, पण डोसा करते त्यामुळे जरासं बारीक दळून घेते. हे मस्त एकदम बारीक दळून झालं. खूप घट्ट नाही दळायचं, दळताना हलकंसं पातळ ठेवायचं, कारण हे पाणी शोषून घेतं थोड्या वेळाने. आणि याच प्रकारे आता सगळं तांदूळ दळून घेत. चला, पुढची बॅच पण झाली आहे. आता एक दहा मिनिटं फक्त मुरण्यासाठी ठेवूयात, तोवर आपण मसाला डोशाचा मसाला तयार करूयात. तर डोशाचा मसाला करायची ना एक वेगळी पद्धत असते. वाटताना वाटतं की काय नुसती बटाट्याची भाजी, पण असं नसतं. तर सगळ्यात एक दोन टेबलस्पून तेल गरम केलं आहे, मोहरी, फोडणी खमंग बसली पाहिजे, मोहरी मस्त तडतडली पाहिजे. काही लोक जिरं नाही घालत हं, पण मी घालते. हिंग, आलं किसलेलं, हिरवी मिरची, चणा डाळ. हे ना हलकंसं तळून घ्यायचं आधी एकत्र. कढीपत्ता, उभा चिरलेला कांदा, अशी सुकी लाल मिरची देखील टाकायची, मिसळून घ्यायचं आणि कांदा अगदी हलक्या सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. चला, कांदा छान भाजून झाला. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची. हलका सोनेरी रंग आलेला आहे बघा कांद्याला, पण खूप करपवायचं नाही बरं का. त्यामध्ये थोडीशी हळद, हळद नंतरच घालायची म्हणजे ती करपत नाही आणि रंग छान येतो. बघा काय बहारदार दिसते भाजीचा रंग, वा वा वा. आता यामध्ये उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या, हाताने मॅश करून घालायचं, कारण ती जी भाजी असते ना ती अशी हलकीशी मॅश्ड असते, त्यामुळे मोठ्या फोडी पण नका ठेवू. असंच हातामध्ये चुरून बटाटा घाला आणि बटाटा हलकासा ओव्हरकुक असलेला असावा. बघा हे बटाटा फोडायला, अख्खा बटाटा आहे तरी तो फोडायला अजिबात त्रास होत नाही. असा शिजलेला बटाटा घ्यावा डोशाच्या बटाटा भाजीसाठी. ही भाजी हलकीशी रसरशीत असते, थोडंसं पाणी घालूयात, खूप नाही, अगदी एक दोन तीन चमचे पुरेसे. चवीपुरतं मीठ, कोथिंबीर मिसळून घेऊ. हे ना अशी मॅश करतच मिसळायची, फोडी फार नकोच, अगदी नावापुरत्या फोडी ठेवा. भाजी खाली चिकटू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि म्हणजे भाजी रसरशीत पण राहील, खाली चिकटणार पण नाही, त्याला वाफ पण मस्त येईल. आणि वाफेवर चार ते पाच मिनिटं ही भाजी शिजवून घ्या.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
पाच मिनिटं बरोबर भाजी वाफवली आणि बघू शकता, वाह काय सुरेख झाली आहे भाजी. परफेक्ट डोशाची भाजी असते ना तसा रंग, तसं टेक्स्चर आणि तशीच परफेक्ट लपलपीत झाली. वा वा वा. चला, बरोबर पंधरा मिनिटं हे पीठ मुरण्यासाठी ठेवलं होतं. आता एकदा फक्त मिसळून घेऊयात. त्यामध्ये मीठ घालूयात मिसळण्यापूर्वी आधी, आणि हे बघा मस्त झालंय, अगदी अचूक कन्सिस्टन्सी म्हणतो ना, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, छान असं सरसरीत झालंय. आणि याला आहे ना अजिबात आपण सोडा इनो काहीच घालायची गरज नाही आहे. हे असंच जरी डोसा घातला तरी त्याला जाळी खूप छान येते आणि खूप छान डोसा तयार होतो. तवा गरम करायला ठेवलाय. सगळ्यात आधी तेल घालूयात. तव्याच्या बरोबर मधोमध तेल घालायचं आणि हे छान स्प्रेड करून घ्यायचं. आता डोसा घालण्यासाठी पळीभर पीठ घ्यायचं आणि छान डोसा पसरवून घ्यायचा. कितपत लहान मोठा तुम्हाला डोसा करायचा त्या हिशोबात तुम्ही करू शकता. बघा अजिबात आपण यामध्ये सोडा बिडा काहीच नाही घातलेलं आणि अगदी इन्स्टंट डोसा आहे. आता हा इन्स्टंट आहे म्हणून यावर झाकण ठेवूयात, पण जाळी बघा ऑलरेडी छान यायला सुरुवात झाली आहे. मस्त जाळी येते. झाकण ठेवूयात. तीस ते चाळीस सेकंद झाकण ठेवून शिजवू. म्हणजे काय ना इन्स्टंट आहे, इन्स्टंट असल्यावर तांदळाला हलकेसे तडे जायची शक्यता असते, ते होऊ नये म्हणून झाकण ठेवून तीस चाळीस सेकंद. वा बघा छान खरपूस रंग यायला सुरुवात झाली ऑलरेडी. आता यावर थोडंसं तेल घालते म्हणजे डोसा चिकटून नाही बसणार. आणि या डोशाच्या मधोमध हा मसाला घालूयात. चला आता ही दुमडून घ्यायचा डोसा. वाह काय सुरेख रंग आलाय, क्या बात है. आता हा तवातून काढायचा आणि असा जाळीवर ठेवायचा. वाह वा वा वा, मस्त आला ना.
MadhurasRecipe.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.